काल जीएसटी काउन्सिलची 54वी बैठक पार पडली. निर्मला सीतारामन या बैठकीच्या अध्यक्षस्थानी होत्या, तर सर्व राज्याचे अर्थमंत्री यासोबतच या करप्रणाली संबंधित अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीमध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले गेले. विमा प्रीमियमवरची कर आकारणी, बिल डेस्क आणि CCA avenue सारख्या पेमेंट एग्रीगेटर्सवरती डेबिट आणि क्रेडिट कार्डद्वारे 2000 रुपयांपर्यंतच्या ऑनलाईन व्यवहारांवरती 18% GST आणि ऑनलाईन गेमिंग हे या बैठकीतले सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे होते. आता या बैठकीमध्ये जे महत्त्वाचे मुद्दे त्यांनी चर्चले आणि निर्णय जे घेतले त्याच्यामध्ये हेल्थ इन्शुरन्स संदर्भात त्यांनी निर्णय घेतलेला आहे. यासोबतच कॅन्सर संबंधित औषधं जी आहेत त्याला त्यांनी सूट दिलेली आहे. यासोबतच फॉरेन एअरलाईन कंपनीज जे आहेत त्यांच्या सर्व्हिसेसमध्ये सुद्धा सूट दिल्याचं आपल्याला दिसून येते. आज घेण्यात आलेले निर्णय सर्वसामान्य माणसाच्या खिशावरती प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या परिणाम करणारे आहेत. वस्तू आणि सेवा कर अर्थात GST याची 7 वर्ष याच वर्षी पूर्ण झाली. एक राष्ट्र एक कर आणि एक सामायिक बाजारपेठ असं म्हणत आणलेली ही व्यवस्था प्रत्यक्षामध्ये केंद्र आणि राज्य यांच्यातील संघर्षाचं कारण ठरलेली सुद्धा आपण पाहिलेली आहे. आज आपण माहिती घेऊयात या 54व्या बैठकीमध्ये नेमकं काय झालं, कुठे दिलासा मिळाला आणि सर्वसामान्यांना कुठे कुठे फायदा झाला, हे सगळं आज आपण जाणून घेऊयात 7 महत्त्वाच्या मुद्द्यातून. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. GST ज्यावेळेस लागू झाला त्याच्यापासून आत्ताच GSTची जी बैठक होते प्रत्येक क्वार्टरला त्याची सगळ्यात जास्त चर्चा झाल्याचा आपण बघू शकता. आता ही चर्चा होण्याचं कारण होतं 31 जुलै रोजी नितीन गडकरी यांनी फिनान्स मिनिस्टर यांना लिहिलेलं पत्र. या पत्रामध्ये त्यांनी हेल्थ इन्शुरन्सवरती जो काही GST लावला जातो त्याच्यामध्ये सूट देण्याविषयीची विनंती केलेली होती आणि हे पत्र चांगलंच व्हायरल झालं आणि त्याच्यानंतर संसदेमध्ये सुद्धा या मुद्द्यावरून चांगलाच गोंधळ झाल्याचं पाहिलेलं दिसून येते. आता त्याच्यावरती उत्तर म्हणून सीतारामन असं म्हणाल्या की GST जो काही याच्यातून कलेक्ट होतो याच्यातला 75% हिस्सा हा राज्यांनाच दिला जातो. आता GST आणि त्याची अंमलबजावणी ही कायम चर्चेमध्ये राहिलेली आहे. वन नेशन वन टॅक्स म्हणून GST आणला गेला खरा, पण त्याचे पॉझिटिव्ह पॉइंट्स जे आहेत तेही चांगले आहेत आणि जे निगेटिव्ह पॉइंट्स आहेत तेही निगेटिव्हच राहिलेले दिसून येतात 7 वर्ष झाले तरी सुद्धा. आकडेवारीवरती जर का आपण लक्ष टाकलं तर आपल्याला असं दिसून येईल एप्रिलमध्ये GST संकलन हे जवळपास 2 लाख कोटी रुपयांहून अधिक झालं. आता हे कर गोळा होण्याचं प्रमाण सरासरी 1.75 लाख कोटी रुपयांवरती आलेलं आपल्याला दिसून येते, जे या कर प्रणालीचं सगळ्यात मोठं यश मानलं जातं. 2023-24 या वर्षाच्या जानेवारी ते मार्च तिमाहीमध्ये देशाच्या सकल राष्ट्रीय उत्पादनाच्या तुलनेत म्हणजे GDPच्या तुलनेमध्ये GST महसुलाचा वाटा हा 6% अधिक राहिलेला आहे. आता जर का आपण बघितलं इयर ऑन इयर तर GSTचं जे एकूण कलेक्शन आहे हे वाढत चाललेलं दिसून येते. 14 ते 15% वाढ त्याच्यामध्ये इयर ऑन इयर झालेली दिसून येते. GDPच्या वाढीशी तुलना करता ही वाढ दुप्पट आहे.
आता इतकंच नाही तर कर संकलन वाढीचा हा दर केंद्राप्रमाणे राज्यांमध्ये सुद्धा सारखाच असल्याचं दिसून आलेलं आहे. मग जर का ते राज्य औद्योगिकदृष्ट्या, भौगोलिकदृष्ट्या कितीही मोठं असलं, त्या ठिकाणी कितीही नागरीकरण झालेलं असलं किंवा फक्त शेती सेंट्रिक जरी ते राज्य असेल तरी सुद्धा जीएसटीचा वाढीचा दर हा सगळीकडे जवळपास समानच दिसून येतोय. अगदी 19-20च फरक दिसून येतोय आणि तसा अहवाल सुद्धा आलेला आहे. याचा अर्थ असा होतो की अप्रत्यक्ष कर जो आहे याच्या कलेक्शनमध्ये राज्य कोणतंही जरी असलं तरी सुद्धा वाढ झालेली आहे. मग ते राज्य कितीही प्रगत असलं किंवा ते राज्य बिमारू जरी असलं तरी सुद्धा जीएसटी कलेक्शन हे इयर ऑन इयर वाढलेलंच आहे. आता निगेटिव्ह पॉइंट्स काय आहेत या जीएसटीचे? तर बघा, सोने आणि इतर जे मौल्यवान दागिने आहे याच्यावरचा जीएसटीचा दर 3% आहे. तर जीवनावश्यक कृषी उत्पादनं प्री पॅक, प्री लेबल तऱ्हेने विकली जातात म्हणून जीएसटीचा दर त्यापेक्षा अधिक म्हणजे 5% आहे. पेट्रोल, डिझेल, नैसर्गिक वायू, वीज, लॉटरी, मद्य वगैरे जे आहे ते अजून जीएसटीच्या कक्षेबाहेर आहेत. इंटरेस्टिंग फॅक्ट म्हणजे अंत्यविधी आणि त्याच्याशी संलग्न सेवांवरती जीएसटी नव्हे तर त्या त्या राज्य अथवा स्थानिक प्रशासनाकडून कर सुद्धा गोळा केला जातो आणि त्याच्यावरून सातत्याने टीका सुद्धा झालेली आहे. म्हणजेच काय, तर संपूर्ण देशभरामध्ये सर्व वस्तू आणि सर्व सेवांवरती एक समान दराने कर आकारणी होईल हे जे जीएसटीचं आदर्श असं उद्दिष्ट होतं ते काही साध्य झालेलं दिसून येत नाही. यासोबतच जीएसटी अपिलीय न्यायाधिकरणाची तरतूद सुद्धा 2017च्या कायद्यातच करण्यात आलेली होती, पण 7 वर्ष झाली तरी सुद्धा अजून या न्यायाधिकरणाच्या स्थापनेसाठी मुहूर्त सापडलेला नाहीये. म्हणजेच काय, जीएसटी हा कायमच चर्चेचा मुद्दा राहिलेला आहे. आता जी काल बैठक झाली, 54वी बैठक जी झाली, त्याच्यामध्ये नेमके काय निर्णय झाले, तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे ऑनलाईन गेमिंग संदर्भातला, कॅसिनोज वगैरे जे आहेत त्याच्यावरती जीएसटी संदर्भातला तिथं निर्णय होणं अपेक्षित होतं, पण कोणताही बदल त्याच्यामध्ये झालेला नाहीये. पण आपल्या अर्थमंत्री जे आहेत त्यांनी असं सांगितलेलं आहे की याच्यामधून जो काही रेव्हेन्यू मिळतोय त्याच्यामध्ये 412% जंप दिसून येतोय. थोडक्यात काय, इथून सरकारला चांगल्या पद्धतीचा महसूल मिळतोय. 28% जीएसटी या ठिकाणी लावण्यात आलेला दिसून येतोय, त्याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीचा बदल झालेला नाहीये. मेडिकल इन्शुरन्स प्रीमियम हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा होता. नितीन गडकरी यांनी पत्र लिहिलेलं होतं त्या संदर्भात, तर याच्यामध्ये सुद्धा कोणताही चेंज करण्यात आलेला नाहीये. त्या संदर्भातली कमिटी जी आहे ती आता स्थापन करण्यात आलेली आहे, त्याच्यावरती आता ती कमिटी चर्चा करेल आणि येणाऱ्या मीटिंगमध्ये त्या संदर्भातला निर्णय जो आहे तो घेतला जाईल. कदाचित ऑक्टोबर एंडपर्यंत ही कमिटी या संदर्भातला रिपोर्ट जो आहे तो सबमिट करेल आणि त्याच्यानंतर नोव्हेंबरमध्ये या संदर्भातली चर्चा जी आहे ती पूर्णत्वाकडे जाऊ शकते.
आता पुढचा तिसरा महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे कॅन्सर संदर्भातली औषधांचा. तर कॅन्सरवरच्या औषधांवरती 12% इतका GST लावला जात होता. आता इथे मात्र सरकारने या संदर्भातले जे कोणी रुग्ण आहेत त्यांना दिलासा दिलेला आहे. 12% 5% यातला GST जो आहे तो आणलेला आहे. ह्याच्यामुळे होईल काय, तर जे जे कोणी कॅन्सरला फेस करतायत, कॅन्सरचा सामना करतायत, त्यांचा या संदर्भातला खर्च जो आहे, एकूण ट्रीटमेंटसाठीचा जो खर्च आहे तो मोठ्या प्रमाणात कमी होऊ शकतो. अजून एक महत्त्वाचा मुद्दा चौथा जो आहे, नमकीन स्नॅक्स जे आहेत ते सुद्धा आता स्वस्त झाल्याचं दिसून येतं. म्हणजे 18% GST त्याच्यावरती लावला जायचा, आता 18% ऐवजी 12% इतका GST त्याच्यावरती लावला जाणार आहे. फॉरेन एअरलाईन सर्व्हिसेस जे आहेत त्यांच्या सर्व्हिसेस जे ते इम्पोर्ट करतात त्याला सुद्धा त्यांनी सूट देण्याचा निर्णय घेतलेला आहे. यासोबतच गव्हर्नमेंट इस्टॅब्लिश ज्या युनिव्हर्सिटीज असतील तर त्यांना goods and service tax GST जो आहे तो पे करावा लागणार नाहीये. जर का त्यांना रिसर्च फंडिंग मिळतंय तर त्याच्यावरती त्यांना कोणत्याही पद्धतीचा GST पे करावा लागणार आहे. आता गव्हर्नमेंटनी असं क्लिअर केलेलं आहे की institutes receive research funds from both public and private sources without being liable for GST. म्हणजे प्रायव्हेट किंवा पब्लिक इथून कुठूनही जर का कोणत्याही सोर्सकडून जर का त्यांना फंड मिळाला तर त्याच्यावरती सुद्धा GST लावला जाणार नाहीये. अजून एक महत्त्वाचा विषय जो आहे तो कमर्शियल प्रॉपर्टीज रेंटिंग संदर्भातला होता. तर असं सांगितलेलं आहे, GST panel has decided to bring renting of commercial property by an unregistered person to a registered person under reserve charge mechanism in order to prevent revenue leakage. म्हणजे इथे रेव्हेन्यू लिकेज होत होता हे त्यांना लक्षात आलेलं आहे आणि हे सुद्धा आता GSTच्या एकूण कक्षेमध्ये येणार असं स्पष्ट झालेलं आपल्याला दिसून येते. थोडक्यात काय, GSTची सिस्टीम जी आहे ही अधिकाधिक लिकेज प्रूफ कशी करता येईल यासाठीचे त्यांचे प्रयत्न चालू आहेत, त्या दृष्टीनेच ते पावले टाकताना आपल्याला दिसून येतात. अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे तो म्हणजे कारच्या ज्या सीट्स आहेत त्याच्यावरती अगोदर 18% GST लावला जायचा, तो आता 18% वरून 28% वाढवलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे जे आपण ऑनलाईन पेमेंट करतो, 2000 रुपयापेक्षा कमीचं पेमेंट जर का असेल तर ते GSTच्या कक्षेत आणण्याविषयी चर्चा चालू होती. मग त्याचा भार नेमका दुकानदारावरती पडणार की आपल्यावरती पडणार हे काही स्पष्ट होत नव्हतं. पण तुर्तास तरी हे सगळे जे काही पेमेंट आहेत हे GSTच्या कक्षेमध्ये आणलेले नाहीत. पण पुढच्या बैठकीच्या वेळेस या संदर्भात अधिक स्पष्टता येईल आणि गव्हर्नमेंट याच्यावरती GST लावेल किंवा नाही हे सुद्धा स्पष्ट होईल. पण तुर्तास तरी याच्यावरती कोणत्याही पद्धतीचा GST लावलेला नाहीये. मग आता जर का आपण एकूण ही मीटिंग बघितली तर आपल्याला लक्षात येईल की कॅन्सर संदर्भातला जो निर्णय आहे तो निश्चितपणे अभिनंदनीय आहे, सर्वांनाच त्याचा फायदा होणार आहे. यासोबतच ऑनलाईन पेमेंटचा सुद्धा जो मुद्दा आहे तोही फार महत्त्वाचा आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.